शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
24 तारखेला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 याकडील मुख्तार शेख तसंच पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मोठा राजवाडा भद्रकाली नाशिक इथे एक इसम गोवंश जनावरांची कत्तल केलेले मांस त्यांचे मारुती सुझुकी गाडीतून विक्री करता येणार आहे. आज पहाटे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राम बर्डे, जगेश्वर बोरसे, समाधान पवार अशा पथकानं मोठा राजवाडा भद्रकाली नाशिक इथं सापळा लावून मारुती सुझुकी 800 गाडी क्रमांक MH 4 DB 1932 या मारुती सुझुकी गाडीमधील इसम नामे शादाब बिस्मिल्ला कुरेशी, वय 47 वर्ष, राहणार बागवानपुरा, वडाळा नाका, भद्रकाली यास मोठा राजवाडा भद्रकाली नाशिक इथून ताब्यात घेतला. यावेळी त्याच्या ताब्यातील मारुती सुझुकी गाडीमध्ये गोवंश जनावरांचे सुमारे 200 किलोच्या वर मांस मिळाला आहे. तत्काळ पशुवैद्यकीय अधिकारी वैशाली थोरात यांना बोलावून मांस चेक करून ताब्यात घेतलाय. त्यावर पंचनामा करून वाहनासह एकूण 1,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमाविरोधात प्राणी संरक्षण कायद्यान्वये भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.